तुम्हाला वाटतं का तुम्ही police भरतीसाठी तयार आहात? मग हे प्रश्न सोडवा आणि पहा खरे ज्ञान कुणाचं आहे. तुम्ही जर का चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतातील संविधान निर्माते म्हणून कोण ओळखले जातात? तुमचे पर्याय आहेत A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C Pandit Nehru, D Rajendra Prasad. कमेंटमध्ये उत्तर नक्की सांगा. तुमचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दुसरा, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला? तुमचे पर्याय आहेत A Mahatma Gandhi, B Indira Gandhi, C Lal Bahadur Shastri, D Subhashchandra Bose. तुमचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Madhya Pradesh. तुमचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न चौथा, भारतातील मिसाईल मॅन म्हणून कोण प्रसिद्ध आहे? तुमचे पर्याय आहेत A Homi Bhabha, B APJ Abdul Kalam, C Vikram Sarabhai, D R Arunachalam. तुमचं उत्तर आहे APJ Abdul Kalam. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Tanaji Malusare, B Bahirji Naik, C Prataprao Gujar, D Netaji Palkar. तुमचं उत्तर आहे बहिर्जी नाईक. प्रश्न सहावा, महाराष्ट्राची राज्यफूल कोणतं? तुमचे पर्याय आहेत ए कमळ, बी तामण, सी जाई, डी गुलाब. तुमचं उत्तर आहे तामण. प्रश्न सातवा, सिंहगड किल्ल्यावर तानाजी मालुसरे यांचा पराक्रम कोणत्या वर्षी झाला? तुमचे पर्याय आहेत ए 1665, बी 1670, सी 1680, डी 1672.
तुमचं उत्तर आहे 1670. प्रश्न आठवा, भारताचे राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A cricket, B football, C hockey, D kabaddi. तुमचं उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक 9, police खात्याचा घोषवाक्य काय आहे? तुमचे पर्याय आहेत ए सत्यमेव जयते, बी सदैव जनतेच्या सेवेसाठी, सी एकता व शांती, डी कर्तव्य. तुमचं उत्तर आहे सदैव जनतेच्या सेवेसाठी. प्रश्न क्रमांक 10, भारतातील पहिला पंतप्रधान कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Sardar Patel, B Jawaharlal Nehru, C Rajendra Prasad, D doctor Rajagopalachari. तुमचं उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. प्रश्न 11वा, महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Vasantrao Naik, B Yashwantrao Chavan, C Vilasrao Deshmukh, D Shankarrao Chavan. तुमचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न 12वा, पोलिसांचा खाकी गणवेश सर्वप्रथम कुठे सुरू झाला? तुमचे पर्याय आहेत A Delhi, B Mumbai, C Kolkata, D Nagpur. तुमचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न 13वा, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण? तुमचे पर्याय आहेत Indira Gandhi, B Sarojini Naidu, C Pratibha Patil, D Sonia Gandhi. तुमचं उत्तर आहे प्रतिभा पाटील. प्रश्न 14वा, छत्रपती ही उपाधी शिवाजी महाराजांना कुठे देण्यात आली? तुमचे पर्याय आहेत A Pratapgad, B Raigad, C Janjira, D Torna. तुमचं उत्तर आहे रायगड. प्रश्न 15वा, भारतातील भारतीय सेना दिवस कधी साजरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए 15 जानेवारी, बी 26 जानेवारी, सी 15 ऑगस्ट, डी 4 डिसेंबर.
तुमचं उत्तर आहे 15 जानेवारी. प्रश्न 16वा, police दिवस भारतात कधी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत ए 21 ऑक्टोबर, बी 15 ऑगस्ट, सी 26 जानेवारी, डी 5 जून. तुमचं उत्तर आहे 21 ऑक्टोबर. प्रश्न 17वा, जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र कोणते? तुमचे पर्याय आहेत A America, B Britain, C Russia, D Bharat. तुमचं उत्तर आहे भारत. प्रश्न 18वा, पानिपतची पहिली लढाई कधी झाली? तुमचे पर्याय आहेत ए 1526, बी 1761, सी 1707, डी 1857. तुमचं उत्तर आहे 1526. प्रश्न 19वा, भारतामध्ये किती राज्य आहेत 2025 अनुसार? तुमचे पर्याय आहेत ए 28, बी 29, सी 30, डी 31. तुमचं उत्तर आहे 28. प्रश्न 20वा आणि शेवटचा, भारतातील पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र कधी प्रदर्शित झाला? तुमचे पर्याय आहेत ए 1913, बी 1920, सी 1930, डी 1940. तुमचं उत्तर आहे 1913. आजचे प्रश्न कसे वाटले ते कमेंटमध्ये लिहा. तुमचं समर्थनच आमची खरी ताकद आहे. म्हणूनच लाईक आणि सबस्क्राईब करून आमच्या परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.